नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग बहात्तर.
आज गीतिका कामावरून लवकर घरी आली. तिने रूमवर येऊन चेंज केलं आणि देवच्या फ्लॅटवर निघून गेली. गेले कित्येक दिवस देव तिच्यावर रागावला होता. असं पहिल्यांदा झालं होतं की देव तिच्यावर रागावला होता, कारण रागवण्याचं कॉन्ट्रॅक्ट आपल्या गीतिका मॅमचे जे होते. गीतिकाने देवच्या आवडीचं जेवण बनवलं. गॅलरीत थोडं डेकोरेशन केलं. डिनरची अरेंजमेंट केली आणि चेंज करायला रूममध्ये निघून आली. देव भरतसोबत कामात बिझी असल्याने त्याला यायला उशीर झाला. दिवसभराच्या कामाने तो कंटाळला होता. त्याने फ्लॅटचा दरवाजा उघडून घरात पाऊल टाकलं तोच त्याला गीतिकाचा मेसेज आला. देव, पाच दहा मिनिटात आवरून तयार व्हा, मी बाहेर गॅलरीत डिनरसाठी तुमची वाट पाहते. तुमचीच गीत. गीत पण ना. देव थोडं वैतागत म्हणाला. त्याने रूममध्ये जाऊन बाथ घेतला. तो आरशात पाहून आवरत असतानाच गीतिका बेडरूममध्ये निघून आली. गीतिका आरशात दिसताच देव दोन मिनिटांसाठी हँग झाला. देव, गीतिकाने हाक मारली. आं? देव भानावर येत म्हणाला. आवरताय ना? गीतिकाने विचारलं. हम्म, देव गालातल्या गालात हसत म्हणाला. त्याने त्याचं आवरलं आणि गीतिकाकडे येऊ लागला. देव, बोल. अजून राग गेला नाही का तुमचा? गीतिका त्याच्या जवळ जात म्हणाली. म्हणजे हे सगळं माझा राग घालवण्यासाठी आहे तर? देव तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ घेत म्हणाला. तसं काही नाही म्हणजे, गीतिका नजर झुकवत म्हणाली. देवने तिची हनुवटी आपल्या बोटांनी उचलली आणि तिच्या डोळ्यात पाहू लागला. खूप छान दिसतेयस, देव तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हम्म, नक्की चांगला वाटतोय ना ड्रेस? गीतिकाने विचारलं. जरा जास्तच चांगला दिसतोय, देव तिच्या ओठांजवळ जात म्हणाला. देव, प्लीज ना, गीतिका चेहरा वळवत म्हणाली. तू माझा राग घालवण्यासाठी इतकं काही केलं, मग मी तुला छोटीशी कॉम्प्लिमेंटही देऊ शकलो नाही तर? असं म्हणत देवने तिच्या ओठांचा ताबा घेतला. तिने त्याच्या भोवतालची मिठी घट्ट केली. दोघेही एकमेकांच्या मिठीत सुखाचा किनारा शोधत होते. देव, गीतिका म्हणाली. बोल ना गीत, देव तिच्या नजरेत पाहत म्हणाला. I love you, Gitika देवच्या नेकवर ओठ टेकवत म्हणाली. Love you too Geet, Dev तिला मिठीत कवटाळत म्हणाला. त्याने तिला दोन्ही हातावर अलगद उचललं आणि गॅलरीत घेऊन आला. वाव, खूप मस्त अरेंजमेंट केलीय, देव म्हणाला. आवडली ना तुम्हाला? गीतिकाने विचारलं. खूप आवडली, पण. देव बोलला. पण काय? गीतिका म्हणाली. या सगळ्यापेक्षा तू जरा जास्तच, देव तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. देव, प्लीज, गीतिका लाजत म्हणाली. बरं चल जेवून घेऊ, तुला भूक लागली असेल ना? देव तिला समोर बसवत म्हणाला. दोघेही बोलत बोलत खात होते. असं नव्हतं की देवचा तिच्यावरचा राग कमी झाला होता. राग म्हणण्यापेक्षा ती पुण्याला जाण्याबद्दल जे बोलली त्याबद्दल काळजी लागून राहिली होती. पण तूर्तास त्याने तो विषय बाजूला सारला आणि तिच्यासोबत डिनर एन्जॉय करू लागला. डिनर वगैरे आवरून गीतिका तिच्या फ्लॅटला निघून गेली. देवही लगेच झोपायला आला. उद्या सकाळी कामावर जायचं होतं. चेंज करून तो झोपी गेला. रात्री अडीच वाजता देवचा मोबाईल वाजला. दिवसभर थकल्यानं तो गाढ झोपेत होता. रिंगचा आवाज कानावर पडताच त्याने झोपेतच मोबाईल कानाला लावला.
हॅलो, देव म्हणाला. देव, मी राहुल बोलतोय. देव, तू आणि गीतिका लवकरात लवकर पुण्याला निघून या. काय झालं दादा? देवने विचारलं. देव, राहुल म्हणाला. व्हॉट? दादा, आम्ही लगेच निघतो. एवढं बोलून देवने कॉल कट केला. फोनवरील बोलणं ऐकून त्याची झोप क्षणात उडाली. त्याने अंगावर शर्ट चढवला आणि गीतिकाला बोलवायला गेला.
त्याने गीतिकाच्या फ्लॅटची बेल वाजवली. दोन तीन बेल वाजून गेल्या तरी तिने दरवाजा उघडला नाही. तसं त्याने तिच्या मोबाईलवर रिंग केली. गीतिकाने झोपेतच कॉल रिसीव्ह केला. हॅलो, गीतिका झोपेत म्हणाली. गीत, फ्लॅटचा दरवाजा उघड, देव म्हणाला. देव, एवढ्या रात्री काय त्रास देताय तुम्ही? झोपू द्या ना मला, गीतिका झोपेतच म्हणाली. गीत, खूप महत्त्वाचं काम आहे, प्लीज दरवाजा उघड, देव थोड्या चढ्या आवाजात म्हणाला. शी बाबा, उघडते, गीतिका चिडत म्हणाली. तिने झोपेतच फ्लॅटचा दरवाजा उघडला. काय आहे? गीतिका थोडं रेकत म्हणाली. आपण आत्ताच्या आत्ता घरी जायला निघतोय, देव म्हणाला. कुठल्या घरी? गीतिका बोलली. गीत, असं काय करतेस? आपण आत्ताच्या आत्ता पुण्याला जायला निघतोय, चल पटकन, देव तिचा हात पकडत म्हणाला. देव, रात्रीचे दोन वाजून गेलेत, ही वेळ आहे का जायची? तुम्ही एवढ्या एमर्जन्सीमध्ये का निघायचं म्हणताय? काही प्रॉब्लेम झालाय का? गीतिका म्हणाली. हो, नक्की काय झालंय ते माहीत नाही, पण दादा सांगत होता की घरी खूप वाईट कंडिशन आहे. अजून काही ऐकायचंय का तुला? तू येतेस की मी जाऊ? देव म्हणाला. एक मिनिट, मी आलेच, गीतिका म्हणाली. तिने आत जाऊन मोबाईल आणि पर्स घेतली. दोघेही खाली यायला निघाले. देवने गाडीचा दरवाजा उघडला. दोघेही आत बसले. देवने गाडी पुण्याच्या दिशेने घेतली. देवने सांगितलेली न्यूज ऐकून गीतिका टेन्शनला आली होती. दोघेही टेन्शनला असल्याने गाडीत शांतता होती. देव, गीतिका म्हणाली. हम्म, देव बोलला. गाडीचा स्पीड जरा कमी करा. तुम्ही कधीपासून इतके हायपर व्हायला लागलात? गीतिका म्हणाली. तुमच्यापासून दूर गेलो तेव्हापासून, देव समोर पाहत म्हणाला. देव, तू डोळे मिटून झोप जरा, पुन्हा आलं की मी तुला सांगतो, देव तिला म्हणाला. मला झोप येणार आहे का देव? गीतिका म्हणाली. हा जोक होता का गीत? कुंभकर्णानंतर तुझा नंबर लागतो, तू विसरलेली दिसते, देव म्हणाला. आहे माझ्या लक्षात, उगाच बोलून दाखवायची गरज नाही, गीतिका तोंड वाकडं करत म्हणाली. नशीब, देव म्हणाला. त्याच्या गाडीने चांगलाच वेग धरला होता. तो टेन्शनमध्ये होता आणि रागवलेला पण. पण बोलणार कसं आणि कुणाला? नाईलाजाने त्याने ड्राईव्ह करण्याकडे कॉन्सन्ट्रेट केलं. साडेसहाच्या आसपास त्यांची गाडी पुण्यात एंटर झाली. देवच्या चेहऱ्यावर टेन्शन होतं. गीतिका नेहमीप्रमाणे शांत झोपली होती. त्याला तिच्या वागण्याचं आश्चर्य वाटत होतं. नेहमी घरच्यांबद्दल पझेसिव्ह असणारी ती आज कमालीची रिलॅक्स होती. कालची संध्याकाळ त्यांनी सोबत घालवली असली तरी असं एक कारण होतं ज्यामुळे तो तिच्यावर रागावला होता. थोड्या वेळात गाडी बंगल्याच्या गेटमधून आत एंटर झाली. बंगल्याबाहेर आठ दहा माणसं जमली होती.
त्यांना पाहून देवच्या छातीत धस्स झालं. तो मनोमन देवाचा धावा करू लागला. म्हणतात ना, मन चिंती ते वैरी, पण ना चिंती अशातली गत निर्माण झाली होती. त्याने गीतिकाला हाक मारली. गीत. देव म्हणाला. हां. घर आलं, उठ चल. देव बोलला. गीतिका डोळे चोळत उठली. देवने गाडीचा दरवाजा उघडला. गीतिका आणि तो गाडीतून बाहेर आले आणि घराच्या दिशेने जाऊ लागले. देव एक एक पाऊल घराच्या दिशेने टाकत होता. तसं तसं त्याच्या मनातील भीती वाढत होती. गीतिका त्याच्या मागून आत येऊ लागली. घराचा दरवाजा उघडाच होता. देवने दरवाजा हलकेच पुश केला आणि आत पाऊल टाकलं. त्याने घरात पाऊल टाकलं तसं त्याच्यावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव झाला आणि सगळे एकसाथ ओरडले, Happy birthday Devansh. Dev shock होऊन त्यांच्याकडे पाहू लागला. त्याने एकदा मागे वळून पाहिलं. गीतिका त्याच्याकडे पाहून हसत होती. तिच्या चेहऱ्यावरील हसू पाहून त्याचं मन समाधानाने भरून आलं. दादू, तू तिलाच पाहत बसणार आहेस की थोडंफार आमच्याकडे पण? रेणू त्यांना डिस्टर्ब करत म्हणाली. ही सगळी तुमची मिलीभगत होती तर? देवने भुवई उंचावत विचारलं. या सगळ्याची कर्ता करविता तुझी बायको आहे. तिनेच हे सगळं प्लॅन केलं. आम्ही फक्त तिच्या सांगण्यानुसार वागलो इतकंच. हो ना रिया वहिनी? रेणू रियाकडे पाहत म्हणाली. हो मग. देव, बाकीच्या गप्पा आपण रात्री मारू. आता पटकन तू केक कापून घे. अजून बरीच तयारी बाकी आहे. राहुल, अरे सांग ना त्याला. रिया म्हणाली. तू काही बोलू देशील तर बोलणार ना मी. देव, चल पटकन केक कट करून घे. राहुल म्हणाला. हम्म, घेतो. आई बाबा तुम्ही ठीक आहात ना? देव त्या दोघांकडे काळजीने पाहत म्हणाला. तो त्यांच्या दिशेने येऊ लागला. त्याची नजर हॉलवरून फिरत होती. हॉल फुलांनी सजवला होता. टेबल मस्तपैकी फुलांनी डेकोरेट केला होता. टेबलच्या मधोमध केक ठेवला होता, ज्यावर देवांश असं नाव लिहिलं होतं. ती सगळी तयारी पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. देव आईबाबांकडे आला आणि त्यांच्यासमोर झुकला. दोघांनी मायेने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. हो रे राजा, आम्ही ठीक आहोत. तुमचं सुख पाहिल्याशिवाय आम्हाला काही होईल का? तू रागवलास का रे आमच्यावर? आईंनी प्रेमाने विचारलं. मी कसं रागवेन तुमच्यावर? देव आईला मिठीत घेत म्हणाला. नाही म्हणजे ते आम्ही तुला रात्री कॉल नाही केला ना म्हणून मग, आई बोलल्या. खरं तर मी हिच्यावर रागवलो होतो. देव गीतिकाकडे पाहत म्हणाला. ही रात्री बारा वाजता माझ्यासोबत असून पण तिने मला विश केलं नाही. देव म्हणाला. अरे कसं करणार ती, तिनेच तर आजचं सगळं ठरवलं होतं. वर आम्हाला बजावून ठेवलं होतं की आम्ही तुला काही सांगायचं नाही. आई म्हणाल्या. हम्म, पण मग बाहेर ती माणसं? देवने विचारलं. दादा ते काय आहे ना, आज. रेणू एक्साइट होऊन बोलू लागली. ती पुढे काही बोलणार इतक्यात गीतिका तिच्याकडे डोळे मोठे करून पाहू लागली. तसं रेणू शांत झाली. कशाला आलेत ते रेणू? देवने भुवई उंचावत विचारलं. देव, अरे तुझा बड्डे आहे ना आज, तर छोटी बड्डे पार्टी ठेवली. फार कुणी नाहीये, ते विवेक वगैरे आणि आपण. बरं ते सगळं नंतर बोलूया ना आपण. तो केक मेल्ट होऊ लागलाय, कर ना कट. रिया मध्येच म्हणाली. हो करतो, देव हसत म्हणाला. सगळेजण देवभोवती गोळा झाले. देवने हातात नाईफ घेतली आणि मेणबत्ती फुंकून केक कट करू लागला.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याला बर्थडे विश केलं. देव आईला केकचा घास भरवू लागला तसं आईंनी त्याचा हात वरचेवर धरला. सगळेजण आश्चर्यचकित होऊन पाहू लागले. आई, देव म्हणाला. देव, हा मान तिचा आहे. आई गीतिकाकडे पाहत म्हणाल्या. तिचा तुझ्यावर असलेला विश्वास तुला परत आमच्यात घेऊन आला. भले मी तुला जन्म दिला, लहानाचे मोठं केलं, पण तिने तुझं आयुष्य पूर्ण बनवलं. तुझंच नाही तर आमचंही. त्यामुळे सगळ्यात आधी तिला. आईंनी त्याचा हात तिच्या चेहऱ्याकडे नेला. आईचं बोलणं ऐकून गीतिकाचे डोळे भरून आले तर देवच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. देवने केकचा घास सगळ्यात आधी गीतिकाला भरवला, मग आळीपाळीने बाकीच्यांना भरवला. सगळेजण हॉलमध्ये बसून केक खात होते, गप्पा मारत होते. कुणाचं लक्ष नाही पाहून गीतिका रूममध्ये निघून गेली. देवच्या लक्षात आलं तसं तो सगळ्यांचा निरोप घेऊन तिच्या मागे रूममध्ये निघून आला. तो रूममध्ये आला तेव्हा ती रूममधील त्यांच्या फोटोकडे प्रेमाने पाहत होती. देवने मागून येऊन तिला मिठीत घेतलं. तीही त्याला विरोध न करता त्याच्या मिठीत विसावली. गीत. हम्म. का? अ काही म्हणालात का तुम्ही? गीतिका त्याच्याकडे पाहत म्हणाली. का केलंस तू हे सगळं? देव बोलला. याचं उत्तर मी द्यायला हवे का देव? गीतिका म्हणाली. मी हे सगळं डिझर्व करत नसताना तू. देव म्हणाला. देव, काय बोलताय तुम्ही? गीतिका त्याच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाली. तुम्ही इतकं गिल्टी वाटून का घेताय? तुम्ही काही हौस म्हणून माझ्यापासून लांब गेला नव्हतात. तुम्ही तुमची ड्युटी करायला गेला होतात. त्यासाठी मलाच काय, प्रत्येक देशवासियांना तुमचा अभिमान आहे. मला मान्य आहे तुम्ही परत आल्यावर मी ओव्हर रिॲक्ट झाले, पण काय करू? पाच वर्ष पाच वर्ष मी माझ्या देवपासून दूर राहिले. त्या देवपासून ज्याने माझ्या आयुष्याला आकार दिला, ज्याने मला भरभरून प्रेम दिलं, प्रेम म्हणजे काय हे ज्याने शिकवलं, त्याच्यापासून दूर राहिल्यावर तेवढं रिॲक्ट तर होणारच ना. पाच वर्ष तुम्ही मला तुमच्या प्रेमापासून दूर ठेवलंत. तुमच्या प्रेमाची, काळजीची, तुम्ही करत असलेल्या लाडाची सवय झालेली मला. मग इतकं रिॲक्ट तर होणार ना मी. माझे आहात तुम्ही देव, फक्त माझे. यापुढे पाच वर्ष काय, पाच सेकंद पण मी तुमच्याशिवाय राहू शकणार नाही. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवत म्हणाली. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. विरहाची धग अजूनही जाणवत होती. तो प्रेमाने, मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता. त्याला तरी कुठे राहायचं होतं तिच्यापासून दूर. तोही तिच्या प्रेमाला आसुसलेला होता. देव, गीतिकाने त्याला हाक मारली. हम्म, देव म्हणाला. Wish you many many happy returns of the day my life, my love, my heartbeats. You are only mine Dev. Love you forever. Love you too Geet, Dev गीतिकाच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. दोघे एकमेकांच्या मिठीत विसावले असताना दरवाजावर नॉक झालं. देव गीतिकापासून दूर झाला आणि दरवाजा उघडायला आला. त्याने दरवाजा उघडला तर समोर रेणू उभी होती. काय आहे बहिणाबाई? देवने भुवई उंचावत विचारलं. काय आहे ना दादू, तुमचा जो काही रोमॅन्स आहे तो बाद में कंटिन्यू करा. तूर्तास तरी दोघांनी लवकर आवरून खाली निघून या. आम्ही सगळे वाट पाहतोय. रेणू त्यांचे गाल ओढत म्हणाली. रेणू, मी लहान आहे का? गाल काय ओढतेस? देव गाल चोळत म्हणाला. लाड करते रे मी. तसं पण रियांश आल्यापासून बाकीच्यांचे लाड बंद.
आज तुझा बर्थडे आहे म्हणून तुझे लाड. रेणू म्हणाली. ओह, तुला तर मी नंतर बघतो. देव म्हणाला. बरोबर बोलला तू. सध्या तर तू फक्त तुझ्या लाडक्या बायकोकडेच बघणार. असू दे असू दे, चालवून घेते मी. तू भी क्या याद रखेगा. रेणू म्हणाली. रेणू, मदतीला येतेस ना? खालून आईंची हाक आली. हो आले आले. दादू, तुम्ही दोघे पटकन आवरून खाली निघून या. सगळेजण तुमची वाट पाहतायत. ओके, चल बाय. रेणू पळतच खाली निघून गेली.